राम राम सरपंच.
राम राम.
अरे मी काय म्हणत होतो, मी तिकडे म्हशी चारत होतो नदीकडं.
हा.
तुमच्या गावातले काही मुलं होते, ते पवायला आले, कॉलेज सोडून घुसाले आणि मरून गेलं किंवा काय झालं, बदनामी तुमचीच होणार आहे ना तुमच्याच गावाची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तुमच्या हाताने तुम्ही त्यांना सांगा, मी समजून समजून कंटाळलो त्यांना.
मायला यार, यांना कळायला पाहिजे ना हो.
अरे मग तेच विचार करतोय ना मी.
हा? यांचे आई वडील यांना कॉलेजला पाठवताय की इकडे चला रिकामे टेकडे काही काम करता इथं पोहायला जा, एखादं गेलं कोण.
मी त्यांना रोज सांगतोय, तुम्ही एखादी मरून जाशाल बाबा, कशाला रिकामा घर डुबवताय तुम्ही, तुमच्या हाताने सांगा ना त्यांना.
बरं बरं, चला बरं, जा.
चला चल चला.
चल.
चला भावा, आज पोहायचे, लय वातावरण लय भारी दिसतोय डायरेक्ट.
चला ना. अरे खूप टाईट आहे ना.
चला. चला चला, उतरा मग कपडा उतरा ना.
त्याला उतरा कपडा. ए अरे पोरांनो, अरे लाजा वाटते कर तुम्हाला रे. हा, तुमचे आई वडील तुम्हाला कॉलेजला पाठवता आणि तुम्ही इकडे येऊन रिकामे टेकडे काही खात्या पित्या इकडं, हा, आणि पोहायला गे जाता इकडं. अरे एखादा तुम्ही डुबून मेले, काय झालं, कोण जिम्मेदारी? अरे हा,
मग काय तेव्हा त्यांना रोज सांगतोय मी, रोज निघा बाहेर, निघा बाहेर, नका पाहू, पण ऐकतच नाही माझे सरपंच.
एक काना खाली वाजवायचे ना.
अरे मी म्हशी चारतो निघलं, मला काय माहिती.
अरे म्हशी धरून हाणायचे ना एक दोन.
हे अजून माझ्या म्हशीवर बसतात, ते माझ्या म्हशीवर बसतात आणि पावतात अजून. काय सांगू तुम्हाला.
ए, इले रिकाम टेकडे.
चला तर.
ए पोरांवर निघा ना बाहेर रे.
सरपंच तुम्ही बेमध्ये.
ओ गुजड्या चमन, मी पण येऊ का? अरे लाज वाटत, अरे लाजा वाटतं का तुम्हाला रे? तुमचे आई वडील तिकडे तुम्हाला कॉलेजला पाठवतात, हं? आणि तुम्ही इकडे येऊन झेपायला इकडं काही सिगरेट दारू पिऊन बसता इथं.
हा, उद्या मरून गेलं कोण जिम्मेदार याच?
हा? हा?
अरे सरपंच तो काय बापस जात रे?
हा का बापा जावराला?
मग
अरे तू या बापाचं जाईल ना दवाखान्यात, मरशील ना.
दवाखान्यात मी बघून घेईन ना काय होईन ते.
सरपंच सोबत असं बोलतो का तू? का रे?
अरे तू गच्ची बसतो का रे?
अरे मग मी गुपचूप बस, पण सरपंच सोबत
गेलो हाण रे नालायक
यायला ए पोरांना जमा कर रे.
असं बोलतो का तू? ओय
काय मग ला याला हाणू का रे?
सरपंच साहेब, बघा कसा बोलतोय, बघा कसा बोलतोय.
यायला.
त्याला इतकासा जीव आहे.
अरे भाऊ सरपंच राव.
टाना टाना टाना. ए उजड्याच्या मान टाकल्या, निघ बाहेर तू इकडं.
ओ सरपंच, तुझ्या काय बापा जात, मी मरू या काय बी करू.
हा ना.
ये. अ? अरे बेटा, तुम्हाला किती वेळ सांगायचं रे, हा पोरगा रोज म्हशी चारता चारता तुमच्यावर लक्षात येतो. अरे एका तुम्ही डुबले ठाबले, काय झालं? अ? अरे काय करावा, तुमचे आई वडील तुम्हाला लहानाचं मोठं अ? इथे कॉलेजपर्यंत पाठवलं तुम्हाला लहानाचं मोठं करून, आणि तुम्ही असे रिकामे काम नाही करायचे रे बाळा. अ?
अहो साहेब तुमचं बरोबर झालं, पण तुम्हाला वाटतं का आता आम्ही एक एखाद दिवशी एन्जॉय करावं का नाही?
अरे एन्जॉय
अरे माझे ऐकत नाही सरपंच अजिबात, हे मरून गेले काय कोण जिम्मेदार आहे तुमचा?
अरे भाऊ तू गुच्चू बस ना, तू कायला बोलू राहिला?
जिम्मेदार बरोबर आहे ना.
यो माझ्या म्हशीवर बसलो होता, यो यो माझ्या म्हशीवर बसून पाहतो डायरेक्ट इथं.
ए तू चुप आहे. अरे बेटा, माझं सांगणं काय ऐका. अरे बघ, याच्या पुढं असं रिकामे काम करू नका आणि आई वडिलाची इज्जत घालू नका बेटा. कसं आहे, तुम्हाला लय कष्टाना आई वडील तुम्हाला पालन पोषण करतात रे, तुमच्या पाया पडतो.
अहो आम्ही एखाद दिवशी एन्जॉय मारायला येतो, असं नाही येत का बी? हा तुमचं म्हणणं बरोबर आहे.
असं रिकामा कोणी डुबलं आणि आता पाणीचं वातावरण नाही बेटा हो.
हा ते आहे.
एखादा पूर आला नदीला किंवा हे धरणामध्ये कोणी एखादा मोठा पूर आला आणि एखादी वाहून गेले तर अरे तुम्हाला कळायला पाहिजे दादा. हा, याच्या पुढं असं काम फक्त कान्या कोपऱ्यात आपल्याला पोहायचं आणि पटकन पोहून निघून जायचं.
शायला.
नाही हो सरपंच साहेब, गलती झाली, आता आता नाही पोहणार.
बरं, लक्ष राहील ना त्याच्या पुढं.
हा चालेल सरपंच साहेब, माफ करून द्या, आम्ही काय चुकून काय बोललो असं तर.
चला ठीक आहे मग, चला कपडे घाला, चला चला.